हाँ मेरी जान, कैसा है बे तू? बढ़िया है. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग होणार आहे तो म्हणजे मासलीचा. तर काय खारी नाही, खारीचा नाही. तर आज आलो आहे आम्ही भालला. आमच्या इथच्या गडपरशा तरी 14-15 किलोमीटर एवढे लांब आलो आहे आम्ही तलावर. आता आमचा मित्र आहे, त्याच्या तलाची मासली काराची आहे. तो बघ चहा पिवायला गेला वसारा, जाऊ दे. तर आता मासली करायला आम्ही आलो आणि आपली सगळी कारखान्यांची गँग आली सगळी मासली काराला आली. काराला काय नाही, आम्ही ऑर्डर घेतो लोकांच्या तल्यांची मासली करायची. आणि मेन झोले आमचा किती वर्षाचा तला आहे?
त्याला किती वर्षाचा नाही रे, मासली किती वया?
म्हणजे मासली किती वर्षाची आहे, तला किती वर्षाचा तर जाऊ दे.
3-4 वर्षाची मासली आहे. तरी कटलं.
3-4 वर्षाची मासली आहे ना. आम्हाला येता येता समाजला गेल्या वर्षीच मासली कारली बोलतो. आता आमचा पचका झाला आहे. आता बघू आपल्याला काय काय भेटतंय आणि काय. लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, कारण का फुल एन्जॉय येणार आहे.
याच्यान धुले होते ना गेल्या वर्षी.
काय माहिती याच्यानं आता त्याला कुठं आहे माहिती नाही. आता आलो चहा बी पिताव आणि मग निघू. आता जायचं इकडं जायचं आहे. आणि यांची साईडला बघा मस्त आहे की खाडे एकदम भारी व्ह्यू आहे. तर आता आपण जाऊ तिकडं, तसं मी चहा पिऊन येतो, सुरका मारून येतो. चला चहा बी घेऊन निघालोय आता. फोर व्हीलर इकडं आहे आणि पाठी बाईक आपल्या दोन येतात. आणि इकडं आम्ही सुराज नवीन निघलोय. तर तला किती मोठा आहे तो माहिती नाही, काट्याचा घेतलाय तर त्याला. आणि इकडे व्ह्यू बघा भारी मस्त आहे की भारी भारी. उद्वणीला इकडे द्यावं लागत आहे. त्याला मासली बघू, त्याला पहिले त्याला बघू किती मोठा आहे आपला, आपला म्हणजे त्यांचा. चला आणि लोकेशनवर पोचलेलो आहे. आणि इकडे आता कपडे चेंज चालू आहे. राऊंड आणि उतरणारे सगळे आमचे प्रो
निशान.
मनीष पांडे नाईटशी आलाय. मनीष पांडे मासली हावरा नाही, गप बस गप बस.
नाही ना, नवी मासली खाई काय नवी बाबा, मासली काय नाही.
आणि इकडं तयारी चालू आहे.
खारवच पाणी यो.
मेन अनुभवी खेळाडू आमच्या फक्त एकच आहे, आम्ही जांभेलकर महेश पाटील. महेश पाटील हाच हा तला झोलणारा, लहानापासून तला लोकांचा चोरून योच यो यो चोर. अख्खे जांभेलकरांच्या तलाची मासली खाले ती याने खाले, यो चोर हां नाही, आता विषयच नाही, आता काय सवालच नाही.
यांनी आणि कोंबरे पण गावांच्या उडवले आहे.
आता हे बघ एवढा मोठा आपलं लोकेशन आहे. आता एवढे मोठे लोकेशनमध्ये आपल्या मासली कारची आहे, किती मासली आहे ते काय माहिती नाही, पण जाऊ. चला आता पोरा उतारतात, तर व्हिडिओ करायला कोणती तरी देतं.
काढला वरण काढला.
बाकी आपली सगळी मंडळी खालती उतरणार आहे. चला चला बघू काय भेटते आज.
अनुभवी खेळाडू उतरलेला आहे पाण्यात. तो पाण्याचा माप करते किती खोल आहे ना. इकडे तयारी झालेली आहे. आता लास्टपर्यंत गेला आहे आपला जाल.
कालवण बनवते आता.
आणि कालवण आमचा कुक पण प्रवीण पाटील, महेश लांगे कुक.
खूप चालू आहे. महेश लांगे आहे बोलू खूप. खूप पप्पा आणजा बनव.
आता तयारी करतो आम्ही, तोपर्यंत जरा आराम घ्या तुम्ही, लास्टपर्यंत बघत राहा. चला.
आणि पाण्यात जाळ टाकलेला आहे आणि सुरुवात करतोय आता. आता पाण्यात उतरवलं आपला जाळ, आता सेट करून घेतो मस्तपैकी आणि मग बघूया आपल्याला काय मासली पडते.
इकडे काय जण
आता सगळी पाण्यात उतरलेले आहेत. आता आपला एवढा मोठा जाळ हळूहळू घेऊन इकडच्या त्या टोकावर जायचं आहे आणि बघू आपल्याला आता काय मासली पडते. तर आता सुरुवात करूया. तुम्ही न स्किप करता लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, मस्त आहे.
वंश
आणि मासली किती पडते ती बघूया आपण आज.
राहुल म्हात्रेला बोलवायला हवा जरा.
चला घेऊया सुरुवात करायला.
किरणदा ब्लॉग बनवला तो आहे. किरणदा उतर, पापलेट आहे तो.
झाला नाही मच्छी, झाला नाही मच्छी.
उधर उधर
इकडे खाली येते.
धर धर धर.
जाय उधर.
व्हिडिओ चालू ठेव.
आलो व्हिडिओ. हे तू काय ठेव तिकडे आता. ते हातात घे.
तुम्ही खाली करा इकडं.
सर सगळी उचललेली वेगळं.
हो तिकडे तिकडे टोपला घेतलाय.
घ्या उचला. ए दोन्ही उचला.
आलं मोठं. तो बघ असला आहे बघ आई सब. इथं पण काहीतरी बघा. सौते मच्छीच मच्छी मच्छीच मच्छी. दाखव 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 दाखव.
बरेच गेली.
होता काय नक्की?
होता चंबू होता इथं. एवढा मोठा मासा आलेला घालवला तुम्ही.
घ्या घ्या, चला या, कार आहे, कार कार, चला.
ओला कुठे चक्कर
होल पडला असेल.
उकलते.
अरे उचललं नाही मग काय.
मोठा एवढा आला टोणकाल गेला की तो एवढा मोठा होता. मोठा होता.
आयुष्कार दाखव.
काय हो? सिल्वर.
सिल्वर.
चाल मासे जाते भडोल पर नाही का?
क्रिकेट आहे. हाँ मेरी जान, कैसा है बे तू? बढ़िया है.
हलते काय बोल, हलते बोल बाबा, हलते हलते.
काय मासा घेतलाय? व्हिडिओ चालू केलास तर.
काय मासा चालू आहे आपला. पहिला झोला झालेला आहे, पाणी पिऊन येते. पहिला झोला झाला आहे. पहिल्या झोलाला 2-3च पडले, त्याच्याने काहीतरी आहे बस. आता दुसरा झोला तीन चार झोलं घेऊ आणि नंतर मग फिनिश करू. डाव सगळा राडा होईल. तर आता त्याच्यानं काय बघूया. आधी काय भेटलाय का नाही माहिती नाही. याच्यानं काय हा आहे, इसमें है, भरपूर आहे. मनीष पांडे काय नाही आयडिया बेर काय नाही, टल्ल झोंबेत नाही, आयडिया बेर आहे. चलो चलो, आता डागरा बांधतो आदेव आणि मग करू.
चापून कार काहीतरी.
चला फायनली आलेलो आहे आम्ही तलाबीला झोलून. मस्त आहे की मजा आली. आणि आता मी निघतोय, मी ना बाहेर निघतोय, हे थांबतात आता इकडं. आणि मासली
बस क्या गेल्यान.
चला चला, आता आम्ही निघतो. ब्लॉगचा एंड इथंच करतो. भेटू नेक्स्ट ब्लॉगला लवकरच. आणि लाईक आणि शेअर करायला का विसरू नका आणि सबस्क्राईब करायला का विसरू नका. तर भेटू नंतर, चला.